आमदार rahul narvekar, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष यांना पदाचा माज चढला आहे. त्यांनी मला महार बोललं. मी जाब विचारता त्याने या महार भंगी तुला बघून घेतो मी, असा माझा त्यांनी सर्वांसमोर माझा इन्सल्ट केला. जीव सोडण्याच्या आधी तरी मी न्याय मला पाहिजे अशी अपेक्षा मी सरकार आणि भारतच्या सर्व लोकांशी मी विनंती करतो.
विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावरती Prashant Ghadge यांनी आंदोलन केलेलं आहे. याच संदर्भात Prashant घाडगेंशी आम्ही संवाद साधलेला आहे.
आपले विद्यमान आमदार rahul narvekar, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष यांना पदाचा माज चढला आहे. त्यांनी मला महार बोललं. मग त्या घरांचा विषय होता, त्या मुद्द्यावरून मी इलेक्शनला उभा होतो. मला इलेक्शनचा प्रचार करून दिला नाही. 20 तारखेला पोलिंग बूथ जिथे मतदान चालू होतं 5:30च्या दरम्यान येऊन तिथे उतमाच वाजवला. मी जाब विचारता त्याने या मार भंगी तुला बघून घेतो मी, असा माझा त्यांनी सर्वांसमोर माझा इन्सल्ट केला. साधीशी NC घेताना आली सरकारला, आचारसंहितेचं उल्लंघन करताना साधीशी आरोनला त्याच्यावरती कारवाई करताना आली, तर माझा जीव गेला बेहतर. पण या माणसाने जे महार बोललं आहे त्याला अक्कल धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, संविधानाने मला अधिकार दिलेला आहे, मी बुद्धिस्ट आहे. ह्याचा बाप दादाला हिंमत कशी झाली मला महार बोलायची?
आता तुमची काय मागणी काय आहे?
ह्याचा राजीनामा जोपर्यंत घेत नाही, ॲट्रॉसिटी अंतर्गत कायदा होत नाही, आचारसंहितेचं उल्लंघन केल्याने इलेक्शन कमिशन याच्यावरती गुन्हा दाखल करत नाही, या सर्व प्रक्रियेला हा समोर जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी माघार नाही घेणार.
किती दिवसापासून आंदोलन करताय?
आज 5वा दिवस आहे, सर्व सोडलेलं आहे. जीव सोडण्याच्या आधी तरी मी न्याय मला पाहिजे अशी अपेक्षा मी सरकार आणि भारतच्या सर्व लोकांशी मी विनंती करतोय.
आता तुमची तब्येत खराब झालेली आहे, त्यांचा काय तुम्ही विशेष?
तब्येत खालावलेली आहे तुमची, एकूणच परिस्थिती काय सांगाल?
मेल्यावर प्रेतावरती या माझ्या अग्नी द्यायला, अजून काय नाही.
विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावरती Prashant Ghadge हे गेल्या काही दिवसापासून आंदोलन करत आहे. त्याच या आंदोलनादरम्यान Prashant Ghadge यांची प्रकृती खालावलेली आहे. हे दृश्य मुंबईतील आझाद मैदानावरतील आहे. याच आंदोलनादरम्यान त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात येते. हे दृश्य तुम्ही पाहू शकताय, मुंबईतील आझाद मैदानावरतील आहेत. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.